Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. गंगा नदी आणि तिच्या उपनद्यांमध्ये एक हजार चारशेहून अधिक सूसर आणि एक हजार आठशे नव्याण्णव कासव पुन्हा सोडण्यात आले. जलशक्ती मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार पाण्याची गुणवत्तेत सुधार होण्यासाठी हा मार्ग वापरण्यात आलाय. कासव आणि सूसर गंगा नदीच्या नैसर्गिक शुद्धीकरणासाठी महत्त्वपूर्ण आहे. कासव गंगेला नैसर्गिकरित्या स्वच्छ करतात. ते सडलेले जैव पदार्थ आणि शेवाळ खातात, ज्यामुळे प्रदूषण रोखण्यास मदत मिळते आणि नदीच्या पोषक तत्वांचे पुनर्चक्रण सुरक्षित होते. सुसर माशांची शिकार करून त्यांच्या संख्येत संतुलित ठेवते. यामुळे माशांची संख्या आवश्यकतेपेक्षा जास्त अधिक होत नाही. मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार सुसर आणि कासव नदीत पुन्हा सोडण्यात आल्याने जैव विविधतेचे संरक्षण करण्याचा प्रयत्नाचा एक भाग आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी गंगा पुनरुज्जीवनावरील एम्पॉवर टास्क फोर्सच्या ई टी एफ तेराव्या बैठकीत या मुद्द्यावर प्रकाश टाकण्यात आलाय. नमामी गंगे मिशन अंतर्गत ही बैठक झाली असून आढावा घेण्यात आला आणि गंगा नदीच्या खोऱ्याच्या पुनरुज्जीवनासाठीच्या उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. मंत्रालयाने जारी केलेल्या अधिकृत वक्तव्यानुसार गंगा नदी ही भारताची संस्कृती, आस्था आणि जीवनवाहिनी आहे. त्यामुळे गंगा नदीचे रक्षण करणे हे राष्ट्रीय कर्तव्य मानलं पाहिजे, असं पाटील यांनी म्हटलंय. तसंच या योजना वेळेत पूर्ण करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले. मिशन गंगाचे लक्ष्य साध्य करण्यासाठी एक लाख चौतीस हजार एकशे चार हेक्टर जमिनीवर वृक्ष लागवड करायची. आतापर्यंत तेहतीस हजार चोवीस हेक्टर जमिनीवर झाडांची लागवड करण्यात आली, तर एकूण साठ हजार आठशे पन्नास हेक्टर अतिरिक्त जमीन कव्हर करण्यात आली. प्रदेशाला हरित बफर क्षेत्र बनवण्यासाठी आणि स्थानिक प्रजातींना पुनर्स्थापित करण्यासाठी वायू व जल गुणवत्ता सुधारणे यासाठी हे प्रयत्न करण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.